ग्रामस्थ म्हणून आपली भूमिका काय असणार आहे मारकडवाडी?
काय नाही, त्या दिवशी पंचवीस तारखेला एक तेरा वर्षाचा मुलगा सार्थक वळकुंदे शाळेत जाताना टमटममधून जाताना ड्रायव्हरच्या निष्काळजीपणाने शाळेचा व्य व्यवस्थापन ढिसाळ कारभारामुळे त्याला खरोखरच त्याला जीव गमवावा लागला. कारण एवढं एवढ्या लहान वयात मूर्ती लहान कीर्ती महान म्हणल्यासारखं ह्यानं सगळ्या माळशिरस तालुक्यातच नव्हे तर सोलापूर जिल्ह्यात मोठं वक्तृत्व स्पर्धा पारितोषिक मिळवणारा पोरगा, सांप्रदायिक घराण्यातला पोरगा. आज एवढं अतोनात सगळ्या तालुक्यावर, जिल्ह्यावर, सगळ्या देशावर प्रेम करण्याजोगा असणारा पोरावर आज ह्या शाळेच्या ढिसाळ कारभारामुळं आणि त्यांनी टमटम ह्या शाळेने एक तीन ते चार दिवस मुलांना सार्थक आधीच सांगत होता करता आम्हाला टमटम आहे तर आम्ही दोन चार दिवसातच मोठं वाहन लावतो असं आम्हाला बोलले. पण त्यांनी आज दीपावलीपासून मला वाटतं तीन चार महिने झालं त्या टमटममधूनच प्रवास चालू केला आणि ड्रायव्हरनं उशीर झाला, परीक्षेचा काळ होता आणि पा पोरं विद्यार्थी त्या टमटममध्ये बसवून त्याने घरचं काम थोडंफार एक अर्धा तास बघितलं आणि उशीर झाला म्हणून गाडी फास्टात आणली आणि फास्टात आणल्याबरोबर चाकाला दगड लागून आणि तंबाखू खिशातनं काढायच्या ह्याच्यात त्या गाडीची पलटी झाली आणि दवाखान्यापर्यंत नुसतं तेरा वर्षाचा मुलगा सार्थक वळकुंदे मृत्यू पावला. ह्याला कारण एकमेव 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 शाळा राहील आणि शाळेचाच व्यवस्थापन शासकीय सरकारनं ह्यांच्यावरच ह्यांना कारवाई कठोर केली पाहिजे, नाहीतर आम्ही स्वस्थ बसणार नाही. आमचा सार्थक एवढा कौतुकाचा मुलगा गेला, आम्हाला याच्यावर कारवाई शाळेत झाल्याशिवाय आम्ही स्वतःची आत्मा कर आत्मदहन करण्याचा आम्ही तयारी करणार आहे. नाही जर कठोर कारवाई शाळेत नाही झाली तर.